नमस्कार, मी शिल्पा. पाऊले चालती पंढरीची वाट या Special Report मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पाऊले चालती पंढरीची वाट.
पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणिक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवाशी, गाईन अहिर्निशी मुखी नाम, नाम विठोबाचे घेईन मी वाचे, बीज कणिंतीचं तुका म्हणे. अशा या अभंगात संत तुकाराम अतिशय गौरवाने सांगतात, माझ्या घराण्यात पंढरपूरच्या वारीची परंपरा अखंड सुरू आहे, त्यामुळे इतरत्र कुठलेही तीर्थाचं व्रत मी करत नाही. पंढरीची वारी करताना एकादशीच्या उपवासाचं व्रत मात्र मी अगत्याने पाळतो. वारीची वाटचाल करताना आणि पंढरपूरच्या भूमीत गेल्यावर मुखी अहिर्निशी विठोबांचं नामघोष सुरू असतो. विठोबारायांचं नाम कल्पिताचं बीज आहे, अवघ्या अस्तित्वाचं कारण आहे. पंढरपूर अवघ्या तीर्थाचं माहेरघर आहे. पंढरीची वारी केली की इतर कुठलीही तीर्थयात्रा करण्याची आवश्यकता नाही असं संत तुकाराम म्हणतात. आषाढी कार्तिकी वारी म्हणजे वारकऱ्यांच्या माहेरच्या वाटेवरची वाटचाल. माहेरला जाताना सासरहून निघालेली लेक जशी आईला भेटायला आतुर असते, तशीच भाव अवस्था वारकऱ्यांची पंढरीला जाण्याची असते. देह जाओ अथवा राहो, पांडुरंगी दृढ भावो या संत वचनानुसार वारकरी तहान भूक हरपून वारकऱ्यांची मायंदळी पंढरपूरच्या दिशेने अखंडपणे वाटचाल करीत असते. नाचत गात टाळ मृदुंगाचा ध्वनी आसमंतात निनांदत रिंगण फुगडी भारुडे आदी विविध आविष्कार करीत भक्तीचा हा प्रवाह वाहत पंढरपूरच्या दिशेने मुक्काम दर मुक्काम करीत परंपरेने चाललेली पावलांची वाटचाल करते. या वाटेवर ज्ञानेश्वर नामदेव गेले, एकनाथ तुकाराम गेले, चोखामेळा, गोरोबा, सेना, शेख मोहम्मद, निळोबाराय यांची पावले याच मातीत पडली. पंढरपूरची वारी हाच नेम आणि पंढरपूर हेच तीर्थधाम आहे. कल्पिताचं बीज म्हटलंय त्याला विश्वाचं कारण आहे. हे तत्व तुकोबारायांनी या अभंगाद्वारे ठामपणे सांगितलंय आणि त्यांच्यानंतर अशीच वारीची परंपरा तुकाराम महाराजांचे चिरंजीव नारायण महाराज यांनी ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांच्या पादुका एकाच पालखीत ठेवून ज्ञानोबा तुकाराम असे भजन करीत आषाढी एकादशीला पंढरपूरला पायी वारी जाण्याची परंपरा सुरू केली.
हा पालखीचा सोहळा सोळाशे ऐंशी पासून सुरू झाला. पुढे अठराशे पस्तीस पासून हैबतराव बुवा आरफळकर यांनी माऊलीची पालखी आळंदीहून स्वतंत्रपणे नेण्यास सुरुवात केली. माऊलीच्या स्वारीसाठी घोडा, पालखीचा नगारा, त्यामागे काही दिंड्या, मध्यभागी रथात माऊलीची पालखी आणि पालखीच्या मागे चाललेल्या शेकडो दिंड्या या वैभवात हा भव्य सोहळा सुरू झाला. वारींचा मुक्कामात महिलांच्या ओव्यांनी तर रात्र नाहून निघते ती अशी.
पाटच्या पाऱ्यामंदी हात जोडी ते खुट्या.
पंढरीची वाटसे कशा नग सादळली, पंढरीची वाटसे कशा नग सादळली, कावड अग बाई एकनाथाची ही दळली. पंढरीची वाटसे कशा नग वली झाली, राही रखमाबाई केस वाळवीत गेली. वेशीतून पंढरीत प्रवेश करताना माय बहिणीचे असे संवाद कानी गुंजी घालतात. अशा या संवादाचं अप्रूप विठुरायाला जास्त, आणि तोही रुक्मिणीला म्हणतो, चल रुक्मिणी तेल आणू, ज्ञानोबा तुकारामाच्या पायी आपण तेल लावू. इतकी काळजी साक्षात परमेश्वर आपल्या भक्ताची घेतो असं म्हणतात. आपण फक्त विठ्ठलाचं नामस्मरण करायचं, काळजी चिंता हे त्या सर्व परमेश्वरावर सोडून द्यायची आणि आपण निश्चिंत व्हायचं. असा भाबडा वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालून पायी वारी करतोय. वर्षातून चार मोठ्या एकादशा असतात. पंढरपूरच्या वाटेकडे डोळे लावून बसलेले वारकरी विठू माऊलीच्या दर्शनासाठी व्याकुळ होत आहेत. वारकऱ्याला असं वाटत असेल, माझी पावलं विठूला भेटाया झाली अधीर, पण माझ्या पावला आधीच मन पोहोचलं पंढरपूर. विठूला भेटायची आस एवढी की त्याच्या अगोदर त्यांचं मन त्या पंढरपूरला पोहोचले सुद्धा. खुद्द विठ्ठलही भावूक झाला असेल यावेळी. स्वप्नात सुद्धा वारकऱ्याला पांडुरंग वारी असंच दिसत असेल, यात शंकाच नाही. कारण वारी हा भक्ताचा सोहळा आहे, आनंदाचा निळा आहे. वारी हे मराठी संस्कृतीचं, परंपरेचं वैभव आहे. असा अनुप सोहळा जगाच्या पाठीवर कुठेही दिसत नाही, जगाच्या पाठीवर कुठेही दिसत नाही. जय हरी विठ्ठल.